जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आत्ता व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे उद्या सकाळी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासह असंख्य मराठे हे मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत. त्या पार्श्वभूमीवरती आज मुंबई उच्च न्यायालयाकडून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे. त्या संदर्भामध्ये मीडियामध्ये आत्ता बातमी बघितली आणि म्हणलं की बाबा, परंतु हे शासन मराठा समाजाच्या हातून जाणून बुजून गुन्हे करावे, मराठा समाज जास्तीत जास्त गुन्हेगारीमध्ये कसा अडकावं यासाठी हे शासन प्रयत्न करत असताना प्रथमदर्शनी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, ते कमी की काय की मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करणारे श्री दीडफुट्या चायनीज, जॅपनीज, नेपाळी जे काय त्याला उपमा देता येतील, कोंबडी चोर त्याचा बाप, त्यांच्याच ह्या अवलादी यांना मराठा समाजाच्या माता भगिनीवर झालेला लाठी हल्ला दिसला नाही, यांना मराठा समाजाची डोसकी फुटलेली दिसलेली नाहीत. आमच्या मायमाऊलींच्या कपाळाचं कुंकू पुसलं गेलं त्यावेळेस हे मूग गिळून गप बसलेल्या काही नसक्या अवलादी ह्या मराठ्यांच्याच उरावर नाचत आहेत. मराठ्यांच्याच जीवावरती मोठं होऊन मराठ्यांनाच पायदळी तोडण्याचं काम करत असताना हे विखे असतील, राणे असतील, चंद्रकांत पाटील असतील, ह्या असल्या काही पिलावळी आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, आम्ही एकतर कुणाच्या नादाला लागत नाही आणि आमच्या नादाला कोण लागलं तर त्याला नांगरासकट बैल लावल्याशिवाय सोडत नाही, नांगरासकट बैल लावल्याशिवाय सोडत नाही. आम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहोत. आमची पिढी उद्ध्वस्त झाली तरी चालेल, आम्ही देशोधडीला लागलो तरी चालेल, पण आमच्या येणाऱ्या पिढ्या ह्या सन्मानानं जगल्या पाहिजे. यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील जे आंदोलन करत आहेत त्या आंदोलनाला महाराष्ट्रभरातून असंख्य असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. लाखोच्या संख्येनं मराठा समाज आज रस्त्यावर उतरून मुंबईच्या दिशेने कूच करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. शासनाला जरी वाटत असेल की आपण परवानगी नाकारल्यानं मुंबई मराठे येणार नाहीत. ही मुंबई आमची आहे आणि इथं आवाज सुद्धा आमचाच असला पाहिजे. या सरकारला नम्र असं आवाहन करण्यात येत आहे, सांगण्यात येत आहे, सरकारने जास्त फडफड करायची गरज नाही. या मुंबईमध्ये, ही मुंबई, हा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र आणि ही मुंबई ही मराठ्यांनी घडवलेली आहे. हा महाराष्ट्र मराठ्यांचा आहे. त्यामुळं शा जास्त फडफड न करता तुम्ही परमिशन द्या अथवा न द्या, तुमच्या छातीवर बसून आम्ही मुंबईला येणार आहोत. एकोणतीस तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावरती माझ्यासह लाखो मराठा बांधव येत असताना आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, मीही येतोय, तुम्हीही या. हे शासन किती परमिशन नाकारतंय, काय करतंय ते बघू द्या, त्याला ज्या पद्धतीने करायचं आहे ते करू द्या. आपण मात्र हा लढा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आहे आणि आपल्याला आता माघार आरक्षण घेतल्याशिवाय नाही. ज्या पद्धतीनं दिल्लीमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, दिल्लीमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, जोपर्यंत काळे कायदे रद्द केले नाहीत तोपर्यंत शेतकरी जागचे हलले नाहीत. त्या पद्धतीनंच मराठे मुंबईत येत आहेत. मराठे मुंबईत आल्याच्या नंतर जोपर्यंत आरक्षणाचं पदरात पाडून घेणार नाहीत तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि शासनाला सुद्धा विनंती आहे, तुम्हाला धमकी समजायचं असलं, काय समजायचं असलं समजून घ्या, काहीही फरक पडत नाही. हा महाराष्ट्र देशाला दिशा दिलेला आहे. जेव्हा जेव्हा देशाला गरज पडली तेव्हा तेव्हा हा महाराष्ट्र छातीचा कोट करून पुढे थांबलेला आहे देशाला दिशा देण्यासाठी. आणि या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज जेव्हा जेव्हा देशाला गरज पडली त्यावेळेस सर्वात जास्त प्राणांची आहुती देणारा हा मराठा समाज आहे. मराठा समाज हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या भावासारखा आहे आणि तो नेहमीच सर्वांना चांगली वाग चांगली वागणूक दिलेली आहे. त्यामुळं आज मराठा समाजाची अवस्था काय झालेली आहे हे बघितलं पाहिजे मित्रांनो. आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वजण मुंबईला येत आहेत. आम्ही येत आहोत, तुम्हीही या. ही लढाई शेवटची लढाई आहे, ही लढाई आरपारची लढाई आहे. शासन परमिशन देऊ द्या अथवा न देऊ द्या, तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण, एवढंच सांगतो. आणि त्या मुंबईच्या दिशेने आम्ही रवाना होत आहोत. आमच्यासोबत असंख्य मराठा बांधव मुंबईकडे येत आहेत. तर मित्रांनो, भेटूयात एकोणतीस तारखेला आझाद मैदानावरती मी येतोय, तुम्ही या. सरकार परमिशन देऊ अथवा न देऊ, आपण मुंबई गाठायची म्हणजे गाठायची. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हा लढा हा लढा कोणत्या जाती धर्मा विरोधात लढा नसून हा स्वतःच्या अस्तित्वासाठी, स्वतःच्या संघर्षासाठी, स्वतःच्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी हा लढा आहे. आम्ही येतोय, तुम्ही या मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.